नमस्कार. आजच्या या पत्रकार परिषदेकरता आलेल्या सर्व पत्रकार बंधू भगिनींचं मी मनापासून स्वागत करतो आणि या ठिकाणी आभारसुद्धा मानतो. हा कालचा मिळालेला विजय माझ्या वानवडी साळुंखेहार प्रभागातील, अर्थात माझ्या मतदारसंघातल्या सगळ्या नागरिकांना, मतदारांना, शिवशाहू फुले आंबेडकर विचारधारेला आणि नेहरू गांधीजींच्या काँग्रेसी विचारधारेला या ठिकाणी अर्पित करतो. सगळ्या मतदारांचे मनापासून आभार, पत्रकार बंधू भगिनींचे आभार. त्याचं कारण आहे, हे आभार मानण्यासाठीच ही पत्रकार परिषद आहे. सगळ्याच माध्यमांनी, ते इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, पोर्टल्स असतील, वेगवेगळी नाही का सोशल प्लॅटफॉर्म्स असतील, ज्याच्यातून या शहरातले, या राज्यातले नागरिक व्यक्त होतात, देशातले नागरिक व्यक्त होतात. त्याच्यामध्ये इंस्टाग्राम, ट्विटर, व्हॉट्सॲप, फेसबुक याच्यावर ज्या ज्या विचारवंतांनी, ज्या ज्या यूथ आयकॉन्सनी, ज्या ज्या यूट्यूबर्सनी, इन्फ्लुएन्सर्सनी, त्याचबरोबर ज्यांचा कुठल्या राजकारणाशी संबंध नाही पण ज्यांना प्रशांत जगतापची मुवमेंट आवडली किंवा घेतलेली त्याका भूमिका आवडली, त्यांनी मला त्या संदर्भात पाठिंबा दिला, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. कारण तुम्ही स्वतः म्हणून ज्या पक्षात मी साडेसव्वीस वर्ष राहिलो तो पक्ष सोडताना मला त्रास झाला नाही. तुम्ही होतात म्हणून त्या ठिकाणी काँग्रेसमधल्या माझ्या प्रवेशाला इतक्या वेगळ्या प्रकारची उंची मिळाली. तुम्ही सगळ्यांच्या दिल्या तुम्ही दिलेल्या सगळ्यांच्या पाठिंब्याच्या जीवावरच मला माझ्या मतदारांनी स्वीकारलं. त्याच्यामुळं कालच्या निवडणुकीतला हा माझा दैदिप्यमान विजय हा साकार होऊ शकला. तर तुमचे सगळ्यांचे मनस्वी आभार. एक नक्की आहे की हा वार्तालाप होत असताना काही गोष्टी मला सांगायच्या होत्या. मी ज्या पक्षाचा मागची साडेचार वर्ष अध्यक्ष होतो, ज्या पक्षात मी सव्वीस वर्ष सहा महिने चौदा दिवस काढले, त्या पक्षाच्या नेत्यांचे, त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचे सुद्धा मनापासून आभार. कारण त्या पक्षात मी असताना मला वेगवेगळी संधी मिळाली. ती संधी अर्थात माझ्या नागरिकांनी मला निवडून दिलं किंवा मला पाठिंबा दिला, जी क्रेज निर्माण केली, त्याच्यामुळं पार्टीला दखल घ्यावी लागली. त्याच्यामुळं जे जुन्या पक्षाने मला दिलं त्यांचे मनस्वी आभार. त्यांच्याबद्दल कुठल्या प्रकारची कटुता, नाराजी किंवा राग हा कालही नव्हता, आजही नाही, उद्यासुद्धा नसेल. मी याच्या अगोदर सांगितलं त्याप्रमाणे आता मात्र त्या पक्षात माझा कोणाशी संबंध नसेल. त्याला अपवाद फक्त आदरणीय पवारसाहेब असतील की उद्याच्या काळामध्ये कधी जरी पवारसाहेब कुठे भेटले तर मी तेवढंच त्यांना आदराने, श्रद्धेने त्यांना नमस्कार करेन, त्यांचे चरणस्पर्श करेन, कारण की ते व्यक्तिमत्वच खूप वेगळं आहे. पण इतरांशी माझा कुठल्या प्रकारचा संबंध नसणार. अर्थात समोर भेटले तर जुने जे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी असेल, कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचा तर बिलकुल काय संबंध नाही, ते माझे कालही नाही का बंधू भगिनी होते आणि उद्यासुद्धा राहतील. पण इतर नेत्यांच्या संदर्भात फार काय माझी काय जवळीक राहणार नाही. त्याचं कारण आहे की मधल्या काळात मला जो कटू अनुभव आला, मुळात ती लढाई जी होती ती लढाई माझ्यासाठी नव्हती. काल पण एका ठिकाणी माध्यमाशी बोलताना सांगितलं की माझ्यासमोर असा विचार विषय होता की अपक्ष म्हणून लढावं. अपक्ष निवडून यायला अडचण नव्हती, पण विषय होता विचारधारेचा. आपण ज्या विचारधारेवर मागची साडेसव्वीस वर्ष राहिलोय, ज्या विचारधारेला मानून आपण समाजजीवन आणि राजक समाजकारण राजकारण चालवलंय, त्याला मूठमाती का द्यायची? आणि त्याच्यासाठी एकच पर्याय होता, तो काँग्रेस पक्ष.
अर्थात काँग्रेसच्या राज्याच्या आणि देशाच्या स्तरावरच्या सगळ्या नेत्यांचे मनापासून आभार, कारण माननीय हर्षवर्धनजी सपकाळ साहेब जे आमचे प्रांताध्यक्ष आहेत, माननीय बंटे बंटी पाटील साहेब जे या जिल्ह्याचे प्रभारी आहेत काँग्रेसचे, त्यांच्याकडूनच बऱ्याचशा गोष्टी झाल्या, म्हणजे चांगल्या गोष्टी घडल्या. त्याचबरोबर माननीय विश्वजित कदम साहेब, माननीय विजयजी वडेट्टीवार साहेब जे आमचे विधिमंडळाचे गटनेते आहेत, या सगळ्यांचे मनस्वी आभार. वरच्या बाजूला माननीय राहुलजी गांधी साहेब, माननीय खरगे साहेब जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, माननीय सोनिया गांधीजी मॅडम, माननीय प्रियंका गांधी मॅडम यांचे सगळ्यांचे आभार. आणि शहर स्तरावरचे पण नेत्यांचे आभार, कारण की पहिले अठ्ठेचाळीस तास खूप प्रेशर होता. जसं प प्रशांत जगतापनी जुन्या पक्षाचा राजीनामा दिला, त्याच्यानंतर काँग्रेसमध्ये मला घेण्यात येऊ नये अशा प्रकारे पण काही लोकांनी फोनाफोनी केली, खूप त्या ठिकाणी प्रेशर आणण्याचा प्रयत्न केला. पण काँग्रेसने जी भूमिका घेतली त्याबद्दल काँग्रेस पक्षाला सॅल्यूट आहे. काँग्रेस पक्षाने सांगितलं की काँग्रेस पक्ष हा काँग्रेसचेच नेते चालवतात, इतर पक्ष चालवत नाहीत. त्याच्यामुळं या ठिकाणी माझा सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला प्रवेश होऊ शकला. तो प्रवेश झाल्यानंतर नंतरच्या काळामध्ये काँग्रेसने ज्या पद्धतीने मला स्वीकारलं ते मी आयुष्यभर विसरणार नाही. एक तर मी माझ्या राजकीय जीवनामध्ये हा माझा दुसरा पक्ष आहे. वयाच्या एकविसाव्या वर्षी मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये सहभागी झालो. तेवीसला खूप गडबडी असताना सुद्धा पवारसाहेबांची इमानी साथ दिली. तो पॉलिटिकल प्रेशर होता, तो फायनान्शियली प्रेशर होता, तो आणखीन वेगळ्या प्रकारचा प्रेशर होता, पण मी डगमगलो नाही. खूप चांगल्या पद्धतीने रस्त्यावरची लढाई, पार्टीच्या नका एकूण मंचावर उपस्थित राहून एका त्या ठिकाणी सभा गाजवून पार्टीला चांगल्या पद्धतीने बळ देण्याचा मी प्रयत्न केला. त्या सहकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची आणि पुणेकरांची साथ लाभली. पण माझा तो मधल्या काळातला जो लढा होता की एक आपण टीम बांधलेली, जी टीम महाविकास आघाडी म्हणून ओळखली जाते, त्याच्यामध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जी आमची जुनी पार्टी असेल, शरदचंद्र पवार पक्ष किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि समविचारी पक्ष यांना घेऊन गेलो तर भाजपला एक चांगला पर्याय देता येईल. पण दुर्दैवाने शहर स्तरावरच्या, माझ्या राज्य स्तरावरच्या नेत्यांच्या संदर्भात काही म्हणणं नाही, शहर स्तरावरच्या काही एक दोन लोकांनी त्यात गडबडी केल्या, त्या का केल्या, कशा केल्या, ह्या काळाच्या ओघामध्ये पुढे येतील. पण त्याच्यामुळं सगळ्या गडबडी झाल्या. आणि मग मात्र या ठिकाणी माझ्यासमोर एकच पर्याय होता की एक तर आपण राजकारण थांबवावं किंवा या ठिकाणी आपण या सगळ्या पुढे जाताना काहीतरी वेग निर्णय घ्यावा. पण निर्णय येत असताना सत्ताधारी पक्षाच्या दोन्ही तिन्ही पक्षांकडून मला चांगल्या ऑफर होत्या, त्या घेतल्या असत्या तर कदाचित माझा वैयक्तिक फायदा झाला असता. पण मी सातत्याने शिवशाहू फुले आंबेडकर विचारधारा, गांधी नेहरूंच्या काँग्रेस विचारधारेला मानत आलो, त्याप्रमाणे माझं जीवन मी जगलोय. त्याच्यामुळे आपण एकट्यापुरता स्वार्थी विचार करू नये. मी काल जे सांगितलं त्याप्रमाणे की अपक्ष नाही का उभं करण्याचा किंवा अपक्ष अपक्ष उभं राहा अशा प्रकारचा सल्ला होता की तुम्ही निवडून या, निवडून आले तर तुमच्याकडे पर्याय उपलब्ध असेल. मग त्यावेळेला ठिकाणी बोली लागती, लिलाव लागतो. अपक्ष निवडून आला की तो आम तुम्ही आमच्या पार्टीत या, तुम्हाला आम्ही एवढे पैसे देऊ किंवा त्या ठिकाणी तुम्हाला विधानसभेचं तिकीट दिलं जाईल किंवा विधान परिषद दिली जाईल. पण मला स्वतःला प्राईस टॅग लावून बिलकुल जगायचं नव्हतं. त्याच्यामुळे मी कायम ठरवलं की या ठिकाणी एकशे चाळीस वर्षाच्या नका काँग्रेसच्या नका एकूण आत्तापर्यंतच्या प्रवासावर खूप अप अँड डाऊन्स आले, पण काँग्रेसने कधी विचारधारेबरोबर या ठिकाणी बेबनाव केला नाही किंवा त्या ठिकाणी तशा प्रकारचं विचार विचारधारेला तिलांजली दिली नाही. म्हणून काँग्रेसबरोबर जायचं, काँग्रेस कधीच भाजपबरोबर जाणार नाही, हे निर्विवाद सत्य होतं. आणि त्याच्यामुळे काँग्रेसबरोबर जाण्याचा माझा निर्णय ठरला. त्याच्यामध्ये माझ्या सहकार्याचं पण माझं होतं, कारण की मी एकटा नव्हतो, सहकारी होते, ज्या सहकाऱ्यांनी सुद्धा शिवशाहू फुले आंबेडकर विचारधारा स्वीकारलेली होती, तर त्याप्रमाणे ते वागले होते. आणि मी काँग्रेस पक्षाचं मनापासून आभार मानतो. त्याचं कारण आहे, मला सांगावंसं वाटेल की मी तिथं आल्यानंतर मला असं बिलकुल वाटलं नाही. जो एक दिवस जो होता, ज्या दिवशी फॉर्म भरायचा शेवटचा दिवस होता, एबी फॉर्म दिला जातो, तो दिवस होता एकोणतीस डिसेंबर दोन हजार सव्वीस पंचवीस. त्या दिवशी तिकीट वाटपामध्ये मी ज्यावेळेस बसलो त्यावेळेस मी माननीय बंटी पाटील साहेबांचे, माननीय हर्षवर्धनजी सपकाळ साहेबांचे आणि पुणे शहराचे माननीय अरविंदजी शिंदे असतील, माननीय मोहनजी जोशी असतील, ह्या सगळ्या म्हणजे अभयजी छाजेड असतील, हे नेत्यांचं कौतुक करावं तितकं कमी. कारण त्यांनी ज्या पद्धतीने ॲक्सेस दिला ना मला, मी ज्या पद्धतीने तिकीटं वाटत होतो त्यामध्ये मला असं वाटत होतं की मी ह्या पक्षातच पंचवीस वर्षापासून आहे. त्याच्यामुळं खूप साऱ्या सहकाऱ्यांना तिकीट देता आले, त्यांना चांगली मतंसुद्धा मिळाली. आणि मला एका गोष्टीचा आनंद आहे की माझ्या प्रभागात तर श्री साहिलजी केदारी निवडून आले, त्यांच्या कुटुंबाचा खूप मोठा वारसा आहे. अर्थात आम्ही एकत्र पॅनलमध्ये निवडून आलो. त्याच्याचबरोबर कोंढव्यात तीन नगरसेवक असतील, कोथरूड आणि नाका येरवड्यामध्ये असतील, असे माझे सहा सहकारी माझ्याबरोबर निवडून आले. सहा सातचा आमचा आकडा झाला. त्याचा मला मनस्वी आनंद आहे, कारण की मागच्या काळामध्ये मी सांगत होतो की माझ्याकडे जी टीम आहे ती लढणारी आणि जिंकणारी टीम आहे, माझ्या विश्वास ठेवा. पण त्याच माझ्यावर कोणी विश्वास ठेवायला तयार नव्हतं. आणि काँग्रेसच्या नेत्यांनी, काँग्रेसनी मला माझ्यावर विश्वास ठेवला, ते मला स्वीकारलं, माझ्यावर विश्वास ठेवून ती तिकीटं दिली. त्याच्यामुळे आजचा विजय म्हणजे गंमत आहे. समोर उपमुख्यमंत्र्यांची पार्टी आहे, उपमुख्यमंत्र्यांच्या पार्टीच्या आमदाराबरोबर मी लढलो आणि त्या ठिकाणी माझा कमी मतांनी पराभव झाला विधानसभेला. आज त्यांच्याकडे सगळ्या प्रकारची सत्ता आहे, राज्यातली, देशातली आणि पुण्यातली सुद्धा. त्यांच्या पक्षाचे फक्त सहा नगरसेवक निवडून आलेत. माझ्या पक्षाची कुठं सत्ता नसताना माझा पक्ष म्हणजे माझ्याबरोबरचा पक्षाचा सिम्बॉल हा फक्त म्हणजे प्रशांत जगतापला सिम्बॉल मिळाला एकोणतीस तारखेला आणि पंधरा तारखेला मतदान झालं. एक नवीन सिम्बॉल घेऊन, पक्ष जुना असला तरी नवीन सिम्बॉल घेऊन प्रशांत जगताप आणि प्रशांत जगतापचे सहकारी सोळा दिवसात नगरसेवक होतात. हा एक वेगळ्या प्रकारचा चमत्कार आहे. त्याच्यामुळे हेच मी त्यांना म्हणजे हे सांगतो, आज त्या परिस्थितीमध्ये माझ्या मतदारसंघात हडपसरमध्ये पाच नगरसेवक हे काँग्रेसचे झालेले, जे मागच्या काळात दहा पंधरा वर्ष नव्हते. त्याच्यामुळे माझ्या मतदारसंघाला सुद्धा त्या ठिकाणी सन सॅल्यूट करायला हवं की चिन्ह जरी बदललं असलं तरी विचारधारा कायम ठेवली म्हणून नका मला याच्यामध्ये त्यांनी माझ्यावर पाठबळ ठेवलं, माझ्या लोकांना निवडून दिलं, मला सुद्धा निवडून दिलं. हे असं असलं तरी आज माझी नैतिक जबाबदारी काँग्रेस जनांचे, काँग्रेसच्या राज्यातल्या, देशातल्या आणि शहरातल्या नेत्यांचे मनापासून आभार मानून इथून पुढच्या काळामध्ये एकतर माझा विषय क्लिअर आहे. मी तुमच्या साक्षीने मी जी काय भूमिका आजपर्यंत मी थेट पंतप्रधानांबरोबर संघर्ष केला महापौर असताना, राज्याच्या मुख्यमंत्र्यांबरोबर संघर्ष केला, मग इथल्या माजी पालकमंत्र्यांबरोबर संघर्ष केला, तत्कालीन पालक पालकमंत्र्यांबरोबर, त्याचबरोबर मधल्या काळात सगळ्या सरकारांना अंगावर घेतलं. माझा विषय क्लिअर आहे.
मधल्या काळामध्ये माझी कुठेतरी घुसमट होत होती म्हणून मी काँग्रेसमध्ये आलो, पण माझा काँग्रेसी विचार माझ्या नसानसात होता. काँग्रेस पक्ष मी माझ्या आयुष्यभर कधी सोडणार नाही. ज्यावेळेस कधी मला असं वाटेल की राजकारणात आपली नका कधी तगमग होती, एक तर होणार नाही, त्या दिवशी प्रशांत जगताप निवृत्ती घेऊन या ठिकाणी समाजकारण आणि आपलं प्रपंच बघणं नका स्वीकारेल, पण काँग्रेस पक्ष प्रशांत जगताप कधी सोडणार नाही किंवा दुसऱ्या पक्षात जाणार नाही. हे होत असा होत असताना खूप सुखद अनुभव मला आले. एखादा पक्ष का सोडावा लागतो, तो सोडल्यानंतर काँग्रेसमध्ये का जावं लागतं, काँग्रेस किती काँग्रेसचे नाही का नेते कसे आपल्याला चांगल्या पद्धतीने स्वीकारतात, कसा ॲक्सेस देतात आणि आपल्याबरोबरचे सगळे नवे सहकारी, म्हणजे त्याच्यात एका दुसरा जुना सोडला, सगळे नवे नव्या दमाचे सहकारी निवडून आले. काँग्रेस आज शहरामध्ये पंधरा आकड्यासहित या ठिकाणी सत्तेत जरी आली नसली तरी विरोधी एक मजबूत विरोधी पक्ष म्हणून महापालिकेत पुनरागमन करते, याचा निश्चित मला आनंद आहे, समाधान आहे. पुणे शहरातल्या नागरिकांना, आमच्या आमच्या प्रभागातल्या नागरिकांना, आम्ही राज्यातल्या नागरिकांना आम्ही शब्द देऊ इच्छितो. काँग्रेस पक्ष प्रशांत जगताप असेल किंवा अरविंद शिंदे असतील किंवा अविनाश साळवे असतील किंवा चंदूशेठ कदम असतील किंवा रफिक शेख असतील किंवा साहिलजी केदारे असतील किंवा विशाल मलके असतील किंवा आमच्या आलेल्या सगळ्या महिला भगिनी, आमच्या ढोकताई असतील.